दलाई लामा हे असे नाव जगभरात शांती, दया आणि करुणेचे प्रतीक बनले आहे. त्यांचे शब्द थेट हृदयाला स्पर्श करतात. तुम्ही कोणत्याही देशाचे किंवा धर्माचे असलात तरी ते आपल्याला शिकवतात की आपण केवळ इतरांशीच नव्हे तर स्वतःशीही अधिक दयाळू, सहनशील आणि क्षमाशील असले पाहिजे. आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात दलाई लामा यांचे विचार आपल्याला आठवण करून देतात की खरा अर्थ प्रेम, क्षमा, करुणा आणि एक चांगला माणूस असण्यात आहे. त्यांचे विचार जितके सोपे आहेत तितकेच ते खोल आहेत. त्यांना स्वीकारून आपण आपले विचार आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. असेच काही प्रेरक विचार पाहूया. शक्य असेल तेव्हा दयाळू राहा आणि ते नेहमीच शक्य आहे. प्रेम आणि करुणा या चैनीच्या वस्तू नाहीत, त्या गरजा आहेत. त्यांच्याशिवाय मानवता जगू शकत नाही. या जीवनाचा मुख्य उद्देश इतरांना मदत करणे आहे. जर तुम्ही मदत करू शकत नसाल तर किमान त्यांना इजा तरी करू नका. करुणाशील राहा. जेव्हा तुम्ही प्रेमाने भरलेले असता तेव्हा तुमच्या सर्व कृती निर्भय आणि खुल्या असतात. जर तुम्हाला इतरांना आनंदी पाहायचे असेल तर करुणाशील राहा. जर तुम्हाला स्वतः आनंदी राहायचे असेल तरी स्वतःप्रती करुणा दाखवा. शांत मन आत्मशक्ती आणि आत्मविश्वास आणते, जे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आनंदी राहणे. जोपर्यंत तुमच्या आत शांती नाही तोपर्यंत तुम्हाला बाहेरील जगात शांती मिळू शकत नाही. आनंद तयार नसतो, तो तुमच्या कृतीतून मधून येतो. आपल्या जीवनाचा उद्देश आनंदी राहणे आहे. शांतता. कधीकधी शांतता हे सर्वोत्तम उत्तर असतं. इतरांना क्षमा करा, ते क्षमा करण्यास पात्र आहेत म्हणून नाही, तर तुम्ही शांतीला पात्र आहात म्हणून. जर तुम्ही हरलात तरी शिकणे कधीही थांबवू नका. सकारात्मक विचार. कधीकधी तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी न मिळणे ही देखील नशिबाची एक चांग चांगली देणगी आहे. सकारात्मक विचार करा, त्या तुम त्यामुळे तुम्हाला बरे वाटेल. प्रत्येकाला मार्ग वेगळा असू शकतो, याचा अर्थ असा नाही की मार्ग चुकीचा आहे.